तुळजापूर नाका इथं औरंगजेबची कबर सोलापूरपासून 340 किलोमीटर अंतरावर मनसेची बॅनरबाजी. आम्हा मराठ्यांना संपवायला आलेला औरंगजेब याच महाराष्ट्रात गाडला गेला, त्याची कबर शौर्याचं प्रतीक म्हणून ठेवावे. राज ठाकरेंच्या आदेशानुसार महाराष्ट्र राज्यात आम्ही औरंगजेबाची कबर सोलापूरपासून 340 किलोमीटर अंतरावर अशीच बॅनरबाजी करणार असल्याची प्रतिक्रिया सोलापूर महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष अभिषेक रमपुरे यांनी सोमवारी दुपारी 3 वाजता पत्रकारांशी बोलताना दिली आहे. सोलापुरातील तुळजापूर नाका या ठिकाणी ही बॅनरबाजी करण्यात आली आहे. यावेळी वाहतूक सेना शहर संघटक जितेंद्र टेंभुर्णीकर, विद्यार्थी सेना शहर अध्यक्ष बाळासाहेब सरवदे, शहर उपाध्यक्ष पवन देसाई, वैभव रमपुरे आदी उपस्थित होते.
खरं तर कोकाटेंचं वादग्रस्त वक्तव्य पुन्हा एकदा समोर आलेलं आहे. यापूर्वी देखील असे वक्तव्य त्यांनी केलेले आहे. काय आज तुम्ही निषेध करताय?
भारतासारख्या कृषीप्रधान देशामध्ये जिथे 70% लोक हे शेतकरी आहेत, त्या ठिकाणी महाराष्ट्र सरकारतील एक कृषी मंत्री शेतकऱ्यांचा वारंवार चेष्टा करतोय. तर फडणवीस साहेबांना आमची विनंती आहे, साहेब आम्ही हे खपवून घेणार नाही. शेतकरी कर्जमाफी तर तुम्ही देतच नाही, तुमच्या मॅनिफेस्टोमध्ये होता संपूर्ण शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार, परंतु तुम्ही कर्जमाफी तर दिलाच नाही, परंतु वेळोवेळी शेतकऱ्याचा कर्जमाफीचा चेष्टा उडवता. तुमच्या मंत्रिमंडळातील कृषी मंत्र्यांनी गेल्या 2 दिवसापूर्वी एका जाहीर कार्यक्रमामध्ये सांगतोय की कर्जमाफी दिलं तर शेतकऱ्यांच्या मुलाचं लग्न करतील, साखरपुडा करतील. अरे माणिकराव कोकाटे, आम्हाला सांगा की तुमचे मुलं नाहीत का? तुमच्या मुलांचे लग्न करत नाही का? तुम्ही मुलांची साखरपुडा करत नाही का? जर असा शेतकऱ्यांची तुम्ही क्रूर चेष्टा करत असाल तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष कधी शांत बसणार नाही. कारण सन्माननीय उद्धव साहेबांनी ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये सत्ता होती त्यावेळेस शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन दिलं ते पूर्ण केलेलं आहे. तर तुम्ही सुद्धा कर्जमाफी कुठल्याही परिस्थितीमध्ये तुम्ही शेतकऱ्याची कर्जमाफी झालीच पाहिजे. जर समजा ह्या कृषी मंत्र्याला फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब, अजित पवार साहेब, तुम्हाला विनंती आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये याला मंत्रिमंडळात ठेवू नका, ताबडतोब मंत्रिमंडळातून हकलपट्टी करा. जर त्याची हकलपट्टी नाही केलं, सोलापूर जिल्ह्यामध्ये जर माणिकराव कोकाटे आले तर त्यांना काळं फासल्याशिवाय आम्ही शिवसेनेच्या वतीनं थांबणार नाही, एवढं मी या ठिकाणी सांगतो.
जय भवानी.